राजकारण हे फक्त आता म्हणजे लोकसेवेचे नाही तर एक सत्तेचं साधन बनलं आहे. कारण 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या जे काही 543 खासदारापैकी 233 खासदारावर गंभीर गुन्हे दाखल आहेत. जसं की खून, बलात्कार, अपहरण यासारखे त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल दाखल म्हणजे आहेत आणि ते सध्या सत्तेमध्ये आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मतदान येते किंवा इलेक्शन येते त्यावेळेस लोकांना त्यांच्या म्हणजे जाती, धर्म ह्यांच्या भावनामध्ये अडकवलं जातं. शिक्षण, आरोग्य, शेतकरी यासारखे महत्त्वाचे मुद्दे बाजूला ठेवले जातात. फक्त जाती, धर्म ह्याच्यावर राजकारण म्हणजे केलं जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काय आपली मीडिया आहे, जे काय मेन स्ट्रीम जे काही मीडिया आहे, ते जे काही सरकारचं जे काही भ्रष्टाचार असतो किंवा जे काही त्यांच्या चुकीच्या पद्धतीने जे कसं काम करतात हे दाखवण्याचं पूर्णपणे बंद केलं आहे. कारण जे काय पूर्ण मीडिया आहे ते पूर्ण सरकारच्या अंडरमध्ये काम करत आहे. जे काय आपली गोरगरीब जनता आहे ह्यांना म्हणजे कसं आहे, जर त्यांनी आंदोलन केलं किंवा ते काय किंवा त्यांनी जे काही सरकारला जर प्रश्न विचारले तर त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल केले जातात. त्यांच्या वेगवेगळे जे काही आरोप लावले जातात. त्याच्यामुळं जे काय आपली गोरगरीब जनता आहे किंवा सामान्य जनता आहे, हे प्रश्न विचारण्यासाठी घाबरते. त्यासाठी एकच मार्ग आहे, आपल्या देशामध्ये लोकशाही टिकवायची असेल तर प्रत्येकाने राजकारणामध्ये जे काही सहभागी होणं गरजेचं आहे. सरकारला वेळोवेळी जी चुकीचं होत आहे त्याच्यावर प्रश्न म्हणजे करणं गरजेचं आहे. खरी देशभक्ती तीच आहे जी सरकारच्या चुकीच्या निर्णयाविरोधात आवाज उठवते किंवा त्यांना प्रश्न विचारते.